राम राम. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष श्री चंपतराव डाकोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तीन डिसेंबर दिव्यांग जागतिक दिनानिमित्त आक्रोश मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व दिव्यांग व्यक् व्यक्तींनी निराधार व्यक्तींनी आपापल्या हक्कासाठी आक्रोश मोर्चा काढावा लागेल. कारण का या शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधीला जागृत करण्यासाठी आपल्याला हा आक्रोश मोर्चा काढावेच लागेल. आज जर आपण संघटित नाही झालो तर उद्या कधीच होणार नाही. त्यासाठी आज आपण सगळे दि दिव्यांग, वृद्ध, निराधार या सर्वांनी आपण एकत्र येऊन आक्रोश मोर्चा काढावेच लागेल. बेरोजगार कल्याण कल्याणकृती समिती संस्थापक श्री अध्यक्ष राहुल साळवे सर यांच्या नेतृत्वाखाली ही आक्रोश मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व दिव्यांग, वृद्ध, निराधार यांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढला पाहिजे. मी जिल्हा सचिव अनिल रामदिनवार सर्वांना निवेदन करतो. राम राम.